एकसंध समाज आणि सुदृढ भारताच्या निर्मितीसाठी युवक हाच आशेचा किरण, महेश बापू ढमढेरे. समाजातील विविध घटकांमध्ये सध्या अस्वस्थता दिसून येत आहे. अशा परिस्थितीमध्ये एकसंध समाज आणि सुदृढ भारताच्या निर्मितीसाठी युवक हाच आशेचा किरण असल्याचं प्रतिपादन शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे आणि पुण्याच्या विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे यांनी केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि तळेगाव ढमढेरे तालुका शिरूर येथील शिक्षण प्रसारक मंडळाचे साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने अहमदाबाद तालुका शिरूर येथे आयोजित केलेल्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष श्रमसंस्कार शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून महेश बापू ढमढेरे बोलत होते. शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष रविबापू काळे, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक कैलास सोनवणे, पुणे जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य उषाताई बढे, अहमदाबादच्या सरपंच अनिताताई घुले, शिरूर तालुका किसान काँग्रेसचे अध्यक्ष रामदास थोरात, शिरूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष डॉक्टर सुजित शेलार, ॲडव्होकेट सुप्रिया साकुरे, माजी सरपंच पोपटराव घुले, उद्योजक व अहमदाबाद ग्रामपंचायतीचे सदस्य राजेंद्र शिंदे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अर्जुन मुसमाडे, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संदीप सांगळे, डॉक्टर विवेक खाबडे, प्राध्यापक अजिता भूमकर यांसह विविध मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. श्री महेश बापू ढमढेरे पुढे म्हणाले की राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिरांमधून खऱ्या अर्थाने युवकांचा व्यक्तिमत्व विकास होत असतो. युवा शक्ती ही आपल्या देशाची शान असून त्यांना योग्य दिशा दिली तरी तर क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच विधायक गोष्टींकडे आजच्या युवकांना वळवणे ही काळाची गरज असल्याचंही महेश बापू ढमढेरे यांनी सांगितले. शिक्षण प्रसारक मंडळ तळेगाव ढमढेरे हे सदैव बहुजन हिताय बहुजन सुखाय हा मंत्र घेऊन वाटचाल करीत असल्याचंही ते म्हणाले. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले रवी बापू काळे यांनीही आपले मनोगत याप्रसंगी व्यक्त केले. संघर्षातून जो घडतो त्यालाच युवा असे म्हणतात. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून युवकांनी जीवनातील कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची मानसिकता ही राष्ट्रीय सेवा योजनेच्या श्रमसंस्कार शिबिरांमधूनच होत असल्याचं श्री रवी बापू काळे यांनी सांगितले. जीवनात नेहमी चांगली संगत ठेवली तर व्यक्तिमत्व समृद्ध होत असल्याचंही ते म्हणाले. किसान काँग्रेसचे अध्यक्ष रामदास थोरात यांनीही यावेळी युवकांना संस्काराचे महत्त्व पटवून दिले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अर्जुन मुसमाडे यांनी राष्ट्रीय सेवा योजनेविषयी स्वयंसेवकांना यावेळी अवगत केले. अहमदाबादचे माजी सरपंच पोपटराव घुले, तंटामुक्ती समितीचे उपाध्यक्ष अविनाश शेठ सोनार, श्री राजेंद्र शिंदे, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, कैलासराव सोनवणे, उषाताई बडे यांनीही यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संदीप सांगळे यांनी प्रास्ताविक केले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष संस्कार शिबिरात राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा त्यांनी यावेळी घेतला. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य सचिन पंडित, ग्रामपंचायत सदस्य स्नेहलताई थोरात, माजी सरपंच लीलाबाई पवार, वसंतराव साळवे, दत्तात्रेय शेलार, मुख्याध्यापिका सौ आशाताई खोमणे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर दत्तात्रेय कारंडे यांनी सूत्रसंचालन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.